बघा, दिड मीटर लांबीच्या खिडकीला प्रत्येकी पंधरा सेंटीमीटर अंतरावर एक याप्रमाणे उभे लोखंडी गज बसवायचे झाल्यास एकूण किती गज लागतील असा प्रश्न. लेकरांनो, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सराव म्हणून माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतून वाघ सर राबतात. हा प्रश्न सोडवत असताना इथं खिडकीची लांबी गोष्टी लक्षात घ्या. खिडकीची लांबी खिडकीची लांबी गणित म्हणते दीड मीटर. दीड मीटर या दीड मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतरण दीडशे सेंटीमीटर असं होते का? तर याचा मानक असा की एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग दीड मीटर म्हणजे किती हो? अर्थातच दीडशे सेंटीमीटर. करायचं काय? खिडकीची ही लांबी दीडशे सेंटीमीटर आणि पंधरा सेंटीमीटर अंतरावर एक याप्रमाणे लोखंडी गज बसवायचा, म्हणून छेदस्थानी पंधरा सेंटीमीटर हे एकक सारखे असावेत. हा भाग जातो दहा न, म्हणजे हे दहा गज उत्तर. पहिला गज पहिला गज वगळता उत्तर दहा गज, परंतु पहिला गज विदाऊट अंतर असलेला म्हणजे कोणता हो? विदाऊट अंतराचा. तो जर वगळला नाही तो जर वगळला नाही वगळला नाही तर उत्तर हे दहा गज आणि विदाऊट अंतराचा एक गज असं अकरा गज उत्तर येईल ॲक्युरेट. आणि पहिला गज जर वगळला असेल तर उत्तर दहा गज. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. किंवा सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.